मुलांनो, आज आपण वर्तुळ कंसाचा अभ्यास करूयात. वर्तुळ कंस म्हणजे काय? इथे बाजूला एक प्लॅस्टिकची वर्तुळाकार बांगडी दाखवलेली आहे बघा, आणि ही बांगडी ए व बी या बिंदूपाशी जर समजा तोडली तर तोडल्यानंतर आपल्याला असे दोन भाग दिसतील, दोन तुकडे दिसतील. आणि हे दोन भाग म्हणजेच काय? हा प्रत्येक भाग म्हणजे वर्तुळ कंस. हा एक वर्तुळ कंस आणि हा एक वर्तुळ कंस. आता इथे आणखी एक वर्तुळ दाखवलेलं आहे, आणखी एक वर्तुळ दाखवले आहेत आणि या वर्तुळावर P आणि Q हे असे दोन बिंदू आहेत, P आणि Q. या बिंदूमुळे वर्तुळाचे दोन भाग तयार होतात. हा एक भाग आणि हा एक भाग असे दोन भाग तयार झाले आहेत. हा प्रत्येक भाग म्हणजेच काय? वर्तुळाचा कंस आहे. प्रत्येक भाग म्हणजे वर्तुळाचा कंस आहे. P आणि Q या दोन बिंदूंमुळे वर्तुळाचे दोन कंस तयार झालेले आहेत. एका वर्तुळाचे दोन कंस तयार झालेले आहेत आणि P आणि Q हे बिंदू त्या प्रत्येक कंसाची टोके आहेत. या कंसाचे टोक सुद्धा P आणि Q आहे आणि या कंसाचं टोक सुद्धा P आणि Q आहे. कंस PQ या नावावरून झालेल्या दोन कंसांपैकी कोणता कंस हे समजण्यासाठी प्रत्येक कंसावर आणखी एक एक बिंदू घेतलेला आहे बघा, S आणि R, बिंदू S आणि बिंदू R हे दोन बिंदू घेतले आहे. ह्या कंसावर S घेतला इकडच्या आणि ह्या मोठ्या कंसावर घेतलाय R. मग आता कंसाचं नाव कसं लिहिता येईल आपल्याला? कंस PSQ, कंस PRQ अशी दोन कंसांची नावं लिहिता येतील. आपल्याला दोन बिंदू सांगितलेले आहेत आणि जेव्हा दोन बिंदू सांगितलेले असतात तेव्हा पहिलं अक्षर आणि शेवटचं अक्षर हे दोन बिंदूच असायला हवेत आणि मधलं अक्षर हे त्या दोन बिंदूंच्या दरम्यान येणारा बिंदू येईल. लक्षात येत आहे का? म्हणजे तीन अक्षरांनी तयार झालेलं नाव होईल तयार. कंस PRQ आणि कंस PSQ अशा प्रकारे.
मुलांनो, आता आपण उदाहरण संग्रह 31 बघूयात. शेजारील आकृतीत वर्तुळावर S, L, M, N हे बिंदू दिलेले आहेत आणि आकृतीच्या आधारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे, ज्या कंसांची टोके S आणि M आहेत त्या कंसांची नावे लिहा. आता S आणि M ही दोन टोके असलेली कंसांची नावं लिहायची, म्हणजे या S आणि M च्या दरम्यान आलेले जे बिंदू आहेत ते तुम्हाला मधला बिंदू म्हणून घ्यायचं आहे कंसाचं नाव लिहिताना. म्हणजे मग ते कसं लिहिणार, S आणि M ही दोन टोके असलेली कंसाची नावं लिहायची आहेत. मग ते कसं येईल, S कंस S L M. L हा S आणि M च्या मध्ये आलाय ना, म्हणून मग नाव कसं लिहायचं, कंस S L M. आता ह्या बाजूने बघा, S आणि M च्या मध्ये N हा बिंदू आलेला आहे, म्हणजे मग नाव कसं लिहिणार, S कंस S N M. कसं लिहिणार, कंस S N M. आता पुढचा प्रश्न बघा, ज्या कंसांची टोके L आणि N आहे, L आणि N, त्या कंसांची नावं लिहायला सांगितलेली आहे. मग आता L आणि N च्या दरम्यान कोणते बिंदू आले बघा, या बाजूचा जर कंस पाहिला तर M हा बिंदू येतोय आणि या बाजूचा जर कंस पाहिला तर L आणि N च्या दरम्यान S हा बिंदू येतोय. म्हणजे मग कंसाचं नाव कसं लिहिणार, कंस L M N आणि कंस L S N. L आणि N ही टोकं आलेली आहेत, ती सुरुवातीला आणि शेवटी अशी येतील आणि मध्ये जो बिंदू आलेला आहे तो त्या दोन बिंदूंच्या मध्ये लिहायचं त्याचं नाव. आता पुढचा प्रश्न बघा, अजून एक इथे आकृती दिलेली आहे. या आकृतीवर चार बिंदू दाखवलेले आहेत, A B C D. आता या चारही बिंदूंनी तयार झालेल्या कंसांची नावे लिहायची आहेत. आता इथे तुम्हाला कुठेही असं सांगितलेले नाही की ही दोन कंसांची टोके आहेत, ती तुम्हालाच ठरवायचं आहे की प्रत्येक वेळेला नाव लिहिताना कोणती दोन कंसांची टोके आहेत. आता इथे कसं येईल मग, नावं कशी लिहिता येतील आपल्याला, कंस A B C, कंस B C D, कंस C D A, कंस D A B, अशा प्रकारे कंसांची नावे तुम्हाला लिहिता येतील.
पुढचा प्रश्न बघा, शेजारील वर्तुळाच्या आकृतीतील PQRST या बिंदूंनी तयार झालेल्या कंसांची नावे लिहा. जसं आत्ता आपण केलं इथे तसंच इथे करायचं आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला जमतंय का. आता निरनिराळ्या वर्तुळाकार वस्तूंचा परिघ मोजा व लिहा. आपण परिघ मोजण्यासाठी मी तुम्हाला एक कृती सांगितलेली होती, ती तुम्ही केली असेलच. त्याचप्रमाणे तुम्हाला या प्रश्नासाठीही कृती करायची आहे, परिघ मोजायचा आहे आणि तो लिहायचा आहे. शिवणकामात वापरला जाणारा टेप परिघ मोजण्यासाठी सोयीचा असतो, म्हणजे काही ठिकाणी तुम्ही त्या टेपचाही वापर करू शकता. बघा तुम्हाला कुठे कुठे या टेपचा वापर करता येतोय ते.